सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता रविराज आणि सुमन तन्वीसोबत फोनवर बोलत असतात. तर सुमन म्हणते की तन्वी, मी video कॉल करू का गं, मला तिथले निसर्ग सौंदर्य बघता येईल. त्याच वेळेस नागराज हा पाठीमागून तिथे त्यांचे बोलणे ऐकतो आणि आता काही खरं नाही, तन्वीची आता वाट लागणार असा विचार डोक्यात येऊन आता नागराज लगेच पायरीवरून पाय सटकण्याचे नाटक करून मोठमोठ्याने ओरडू लागतो. ते बघून रविराज आणि सुमन धावतच नागराजला धरतात आणि सोफ्यावर बसवतात. नागराजचे ते ओरडणे तन्वीला फोनवर ऐकू जाते आणि तन्वीला लगेचच सत्याची जाणीव होऊन तन्वी म्हणते की पहिल्यांदा हा नागोबा आपल्या कामं आला. तर इकडे रविराज तन्वीला नंतर फोन करतो असे सांगून फोन कट करतो. इकडे आता अर्जुन आणि सायली दोघेही त्यांच्या बेडरूममध्ये येतात. तर सायली अर्जुन समोर येत अर्जुनचे आभार मानते. अर्जुन म्हणतो की का हो मिस सायली? तर सायली म्हणते की आज बाहेर जे काही झालं ना ते आपण टाळू शकत नव्हतो, तरीसुद्धा तुम्ही माझ्या बाबतीत कुठलीच मर्यादा ओलांडली नाही सर, आणि कुणाला कळूही दिलं नाही. सायली म्हणते की खरंच तुम्ही आपल्या नात्यातलं हे पावित्र्य जपलं आणि माझ्या मनावर तुम्ही कुठलाही ओरखडा ओढू दिला नाही. तर त्यानंतर तुम्ही जाणीवही करून दिली सगळ्यांना की अशा गोष्टी आपल्या संस्कृतीत बसत नाहीत म्हणून, आणि स्त्रियांचा आदर करायचा हे सुद्धा तुम्ही सांगितलं, तेव्हा मनापासून खरंच मी तुमचे आभार मानते. ते बघून आता अर्जुन खुश होतो. तर अर्जुन उठून उभा राहत सायलीला म्हणतो की मी तुम्हाला वचन दिलं होतं सायली, मी माझ्या मर्यादा कधीच ओलांडणार नाही. त्यानंतर अर्जुन आता सायलीला म्हणतो की काही नाही सायली, आणि लगेच बॅगमधील सायलीचा ब्लाऊज आता अर्जुनच्या हातात येऊन डोळे झाकत अर्जुन म्हणतो की आता आपले मधुचंद्राची रात्र आणि हे बघा तुम्ही हे घाला, तुम्हाला छान दिसेल. लगेचच सायली म्हणते की अहो सर, तो माझा बॅगचा कप्पा आहे, तुम्ही बघितलं का? आणि अर्जुन डोळे उघडतो आणि तो ब्लाऊज बघून लगेच घाबरतच अर्जुन तो ब्लाऊज सायलीच्या अंगावर फेकतो. सायली म्हणते मी तुम्हाला सांगितलं होतं ना हा कप्पा माझा आहे म्हणून. तर अर्जुन म्हणतो की मी तुमच्या नात्याचा एवढा रिस्पेक्ट करतो तरी मी मुद्दाम करेन का? तुम्ही मुद्दाम केला असं मी नाही म्हणत, पण इथे काही गोष्टी माझ्यासाठी खूप अवघड होऊन बसल्यात सर. त्यानंतर आता अर्जुन आणि सायली सकाळी बाहेर टेबलवर बसलेले असतात. तर टेबलवर छान गुलाबाच्या पाकळ्यामध्ये ज्यूसचे ग्लास ठेवलेले असतात आणि आता वेटर त्यांच्यासाठी ब्रेकफास्टही घेऊन आलेला असतो. त्याच वेळेस आता तन्वी एका खांबाच्या आडून अर्जुन आणि सायलीला बघत असते. तर त्या बे ब्रेकफास्टच्या प्लेट्स टेबलवर ठेवतो आणि गुलाबाचे फूल अर्जुनकडे देत म्हणतो की हे तुम्ही मॅमला द्या. तर सायली म्हणते की नको कशाला. तर आता अर्जुन म्हणतो की देतो ना, आणि ते गुलाबाचे फूल आता हातात घेत अर्जुन ते सायलीला देत म्हणतो की ब्युटिफुल वाईफ. आणि लगेचच सायली ही अर्जुनकडे बघत हसू लागते. तर आता खांबाच्या आड लपलेली तन्वी गॉगल काढत म्हणते की यांचा तर हनीमून अगदी छान चाललाय, पण मी सायलीला सुखात राहू देणार नाही आणि आता त्यासाठी काय करू असा आता तन्वी विचार करते. इकडे आता चैतन्य त्याच्या रूममध्ये बसलेला असताना पाठीमागे गाऊन घालून आता साक्षी आता चैतन्याला मिठी मारू लागते, तर चैतन्य लगेच बाजूला होऊन दुसरीकडे बसतो. इकडे आता साक्षी चैतन्यकडे येत म्हणते की अरे मी तुला फक्त गुड मॉर्निंग म्हणाले, तू एवढा अपसेट का दिसतोयस? तर चैतन्य म्हणतो की साक्षी, माझं तुझ्यावर प्रेम आहे, पण काल आपल्यात रात्री जे घडायला नको होतं. तर साक्षी असंच म्हणते की अरे हे मुलींचे वा वाक्य असतात आणि लिटरली मला तर काहीच वाटलं नाही आणि तू का टेन्शन घेतोस मग? चैतन्य म्हणतो साक्षीत मी असं वाहवत जायला नको होतं. तर साक्षी म्हणते की ओके, आपलं प्रेमही खोटं आहे आणि अजूनही सगळं काही खोटंच आहे का? साक्षी म्हणते की हे सगळं खोटं आहे आणि आता मला काहीच नाही ऐकायचं आणि मी निघते असे म्हणत साक्षी जाऊ लागते. तेव्हा पटकन चैतन्य हा एक मिनिट असे म्हणत साक्षीला मिठी मारतो. तर आता चैतन्य घाबरता साक्षी चैतन्याच्या डोळ्यात बघत म्हणते की मला पूर्ण चैतन्य तुझ्यावर विश्वास आहे आणि आपण लग्नही करणार आहोत. तेव्हा यात केअरचा विषय तरी कुठे येतो असे साक्षी बोलतात. चैतन्य म्हणतो की I know, पण मी आता हा विषय पुन्हा नाही काढणार. तर चैतन्य खुश होत म्हणतो की मी आलोच. आणि आता इकडे साक्षी विचार करते की बिचारा चैतन्य, त्याला जे रेशमाचे धागे वाटतात ना ते खरे तर जाळे आहे हे त्याच्या लक्षातच येत नाही. तर आता इकडे सायली ही बाहेर उठून पाण्याच्या जवळ आलेली असते आणि त्या स्विमिंग टँकवर उभा राहत आता सायली म्हणते की अर्जुन सर किती चांगले वागतात आणि त्यांचा विचार मनातून जातच नाही असे म्हणत आता सायली त्या स्विमिंग टँकवर उभा राहिलेली असते. तर आता इकडे अर्जुन फोनवर बोलत बाजूला गेलेला असतो आणि लगेच पाठीमागून गॉगल काढत तन्वी ही सायलीच्या पाठीमागे येऊन तिथे येते आणि सायलीच्या अगदी जवळ येताच पाठीमागून तन्वी आता सायलीला त्या पाण्यात ढकलून देते आणि सायली त्या स्विमिंग टँकमध्ये पडते. इकडे आता तन्वी लगेचच बाजूच्या झुडपाच्या आड जाऊन मजा बघू लागते, तर अर्जुन फोनवर बोलत असतो. इकडे आता सुभेदारांच्या घरी पूर्णाजीचा फोन येताच सगळेजण पूर्णाजीचा त्या फोनवर बोलू लागतात. अस्मिता म्हणते पूर्णाई तू कधी येणार आहे? तर प्रताप म्हणतो तुझी तब्येत ठीक आहे का? अश्विन म्हणतो की पूर्णाई औषधं वेळेवर घेतेस का? पूर्णाजी म्हणते की हो, अरे मी अगदी ठणठणीत आहे, पण तुम्ही माझे कानाचे पडदे फाडताल. इकडे तुमची मावशी मला येऊ देत नाही आणि मला तिचं बोलणंही टाळवत नाही. तर पूर्णाजी म्हणते की अजून तरी मी महिनाभर इथेच थांबते. तर प्रताप लगेचच म्हणतो की नाही नाही पूर्णाजी, काय करतेस तू, पाहिजे तर मावशीला इकडे घेऊन ये. अस्मिता म्हणते की पूर्णाजी अजिबात जमणार नाही. अश्विन म्हणतो की काय पूर्णाजी, तू तब्येतीची वाट लावशील, लगेच ये. कल्पना म्हणते की पूर्णाई या घराला तुमच्याशिवाय घर पण नाही. तर लगेचच दरवाजात पूर्णाजी येत फोनवर बोलत म्हणते की मी तुमचं म्हणणं ऐकणार नाही असं कधी होईल का? दरवाजात उभा राहत लगेच पूर्णाजी म्हणते की मी आले आणि पूर्णाजी सगळ्यांना हात करते तर सर्वजण पळतच येऊन अश्विन अस्मिता पूर्णाजीला मिठी मारतात तर कल्पना पाया पडते. अश्विन म्हणतो की पूर्णाजी तू आम्हाला उल्लू बनवलंस. तर प्रेमाने आता सर्वजण हसू लागतात. तर अश्विन आणि अस्मिताने पूर्णाईला मिठी मारलेली असते. तर लगेचच आता पूर्णाजीला घरामध्ये आणून सोफ्यावर बसवतात. तर पूर्णाजी म्हणते की म्हणजे माझी येण्याची घरात सर्वजण वाट बघत होतात. तर अस्मिता म्हणते की हो, पण तू घरात नकोशी आहे हे विचार डोक्यात येणारे माणसे इथे नाही आहेत. तर पूर्णाजी म्हणते म्हणजे? तेव्हा कल्पना लगेच अस्मिताला पूर्णाजीची बॅग आणावयास सांगते. तर आता लगेच विमल म्हणते की मी पूर्णाईला कॉफी करू का? तर कल्पना म्हणते पूर्णाई अगोदर लगेच जेवून घेता का? प्रताप म्हणतो की अरे हो हो, मला पूर्णाजीला डोळे भरून तर बघू द्या. आणि पूर्णाजी खूप खुश झालेली असते. लगेचच कल्पना म्हणते की बघा बघा पूर्णाई ती घरात, दिवाळी दसरा तोची खरा. आणि सर्वजण आता हसू लागतात. इकडे आता अर्जुन हा फोनवर बोलत असतो आणि तिकडे सायली पाण्यात पडलेली असते. तर आता तन्वी माझ्या बघत असते आणि सायलीच्या नाकातोंडात पाणी जाऊन सायली बुडू लागते. तन्वी विचार करते की आता मी तुला वाचवणार नाही, चांगलंच तुझ्या नाकातोंडात पाणी जाऊ दे. इकडे आता सायली बुडू लागते. त्याच वेळेस आता अर्जुन पाठीमागे बघतो आणि अर्जुनचे लक्ष सायली पाण्यात पडल्याचे आता अर्जुनला समजताच पळतच आता अर्जुन हा सायलीकडे येऊ लागतो आणि स्विमिंग टँकमध्ये उडी मारून आता अर्जुन हा सायलीजवळ येत सायलीला बाहेर काढतो आणि सायलीच्या अंगावर टॉय टॉवेल टाकून अर्जुन आता सायलीला त्याच्या बेडरूममध्ये घेऊन जातो. तर आता इकडे तन्वीचा मोठा जळफळाट होतो. इकडे आता गोडाचा शिरा बनवून पूर्णाजीसोबत सगळेजण जेवण करत असतात. प्रताप म्हणतो की पूर्णाई घरी परत आली तर घरात चैतन्य आलं. कल्पना म्हणते हो ना. विमल म्हणते की पूर्णाई सगळंच तुमच्या आवडीचं केलं. त्यानंतर विमल म्हणते की पूर्णाई मी तुझ्यासाठी अजून एक स्पेशल पदार्थ बनवला आहे. पूर्णाई म्हणते मला माहीत आहे शिराना. तर कल्पना म्हणते नाही. आणि कल्पना विमलला पदार्थ आणावयास सांगते. तेव्हा लगेचच पूर्णाजी गुलाबजाम बघतात, खूप खुश होते आणि म्हणते की कल्पना तुझ्या मुलाला सांग आता माझ्याकडे लक्ष द्यायचं नाही, मी भरपूर गुलाबजाम खाणार आहे. तर आता इकडे सर्वजण हसून जेवण करू लागतात. इकडे आता अर्जुन हा सायलीला माथेरान फिरायला घेऊन येतो. तर आता अर्जुन दिसत नसताना सायली ही अर्जुनला हाका मारते आणि पटकन पाठीमागून अर्जुन हा घोडा घेऊन येतो आणि म्हणतो की घोड्यावरून सायली मी तुम्हाला अख्खं माथेरान फिरवणार आहे. आणि आता घोड्याची रायडिंग आता अर्जुन सायलीला करतो आणि फोटो सेशनही करतो. तर कसे वाटले अर्जुनचे सायलीवरचे प्रेम ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.